नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड माहिती हवी या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची याद्या या ठिकाणी घोषित करण्यात आलेल्या आहेत, परंतु यादीसाठी काही लाभार्थ्यांचं ग्रामसभेच्या माध्यमातून यादी वाचन झालेलं आहे, नोटीस बोर्डवर याद्यासुद्धा लावण्यात आलेल्या आहेत, परंतु पहिल्या यादीमध्ये काही लोकांचे नावं आलेले नाही आहेत, काही लोकांचे नावं आलेले आहेत. ज्या लाभार्थ्यांचे नावं आलेले आहेत त्यांना घरकुल कधीपर्यंत मिळणार आहे, त्यानंतर जे लाभार्थी घरकुल यादीमध्ये नाव पहिल्या यादीत आलेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांचं काय होणार, त्यांना घरकुल मिळणार का, याच टॉपिकवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहात. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. आता मित्रांनो, एक ध्यानात ठेवा, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची यादी या ठिकाणी लागलेली आहे, सार्वजनिकरित्या प्रकाशित झालेली नाही आहे, वेबसाईटवर या ठिकाणी येणार आहे याद्या, परंतु प्रत्येक ग्रामपंचायतच्या माध्यमातून याद्याचं वाचन, सर्वेचं फोटो काढणं हे सर्व कामं कंप्लीट झालेली आहेत आणि काही भागामध्ये अजून चालू आहेत. परंतु या ठिकाणी एक असा मुद्दा की ज्या लाभार्थ्यांचं पहिल्या यादीमध्ये नाव वगळलेलं नाही किंवा वगळलं आहे, आता या लाभार्थ्यांना घरकुल मिळणार का? हो, त्यांचं निश्चितपणे या ठिकाणी घरकुल त्यांना मिळणार आहे, त्यांचं सर्व कामे पूर्ण झालेली आहेत, फक्त त्यांच्या खात्यावरती पैसे येणं बाकी राहिलेलं आहे. त्यांच्या खात्यावरती सुद्धा पैसे थोड्या दिवसाच्या नंतर येणार आहेत. आता दुसरा मुद्दा असा की ज्या लाभार्थ्यांचं पहिल्या यादीमध्ये नाव आलेलं नाही आहे अशा लोकांना या ठिकाणी घरकुल मिळणार का, परंतु ते कधीपर्यंत मिळणार? आता हा याचा उत्तर असा की ज्या लाभार्थ्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये आलेलं नाही आहे, लाभार्थी ड यादीमध्ये नाव होतं, परंतु आत्ता जी पंचायत समितीच्या माध्यमातून जे ग्रामपंचायतकडे यादी पाठवलेली आहे त्या यादीमध्ये अनेक लोकांचे नावं नाही आहेत. जॉब कार्ड मॅपिंगसाठी नावं भरपूर होते गावातून, परंतु आत्ता जे यादी वाचन आहे त्या यादी वाचनमध्ये नावं काही लोकांचे कमी झालेले आहेत. मग अशा लोकांचं काय? मित्रांनो, अशा लोकांचं ज्या लाभार्थ्यांचं नाव लाभार्थी ड यादीमध्ये होतं, परंतु आत्ता जे ग्रामसभेच्या माध्यमातून जे यादी वाचत आहेत किंवा सर्वे जो होत आहे या सर्वेच्यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला घरकुल 100% भेटणार आहे. आता ते कसं? आता घरकुलचे काही लांबणीवर 2024पर्यंत पुढं ढकलण्यात आलेलं आहे. ज्या लाभार्थ्यांना घरकुल मिळालेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांना 2024पर्यंत घरकुल भेटणार आहे. यामध्ये टप्प्यानुसार इथं याद्या प्रकाशित केले जातील. आता पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामधून 5 लाख घरकुल याच ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. मग या 5 लाख घरकुलामधून ज्या लोकांचे लाभार्थ्यांचा सर्वे झालेला आहे त्याचा पूर्ण अहवाल कंप्लीट झालेला आहे, राज्य शासनाकडे अहवाल गेलेला आहे, राज्य शासनाने केंद्राकडे पाठवलेला आहे, अशा लाभार्थ्याचं सँक्शन घरकुल होऊन त्यांच्या खात्यावरती निधी येते. परंतु ज्या लाभार्थ्यांचं यादी वाचन झालेलं नाही आहे किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलेलं नाही आहे, ग्रामसभेमध्ये सुद्धा त्यांचं नाव घेण्यात आलेलं नाही आहे, अशा लाभार्थ्यांचं जेव्हा पहिल्या हप्त्यामध्ये ज्या लाभार्थ्यांचे पैसे येतील, सँक्शन होतील, सँक्शन झाल्याच्या नंतर बाकी जे उर्वरित जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी प्राधान्य दिलं येतो. इथं घाबरण्यासारखी काही आवश्यकता नाही आहे. माझं नाव पहिले होतं, आत्ता आलेलं नाही आहे. जरी आत्ता आलं नसेल तुमचं नाव, कधी न कधी तुमचं नाव येणार आहे, यासाठी थोडासा वेळ लागेल. परंतु तुम्ही जर पात्र असाल, तुम्ही जर ॲक्च्युली 13 जाचक अटीच्या बाहेर असाल तर तुम्ही 100% घरकुलसाठी प्राधान्य राहू शकता, तुम्हाला मिळतं, परंतु त्यासाठी थोडा वेळ लागेल. तुमचं जर आता नाव असेल तरी चांगली गोष्ट आहे, परंतु आता ज्या लाभार्थ्यांचं नाव आलेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांना घाबरून जाण्यासारखं काय नाही आहे, त्यांनी निवांत राहा, त्यांचं नाव आज नाही तर उद्या या यादीमध्ये ॲड होतं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत.